वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात कोरोना लसीकरण मोहीम अत्यंत वेगाने सुरू असून शासन, प्रशासन व इतर समाजातील घटक लसीकरणासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. त्यामुळेच महाराष्ट्र लसीकरण मोहिमेमध्ये एक नंबरवर पोहोचला आहे. परंतु सध्या यात प्रचंड मोठा घोळ सुरू असून अनेक नागरिक लसीकरण केंद्रावर तर जात आहेत, परंतु केवळ नोंदणी करून लस न घेताच परत गुपचूप येत आहेत व लस घेतल्याचे प्रमाणपत्र, कार्ड ऑनलाईन प्राप्त करीत आहेत. तसेच लस न घेतलेली व्यक्ती लस घेतल्याच्या आविर्भावामध्ये सर्वत्र खुलेआम फिरत आहेत. सदर बाब गंभीर असून आरोग्य प्रशासनाने वेळीच याकडे लक्ष घालून सध्याची लस घेण्याची व नोंदणी करण्याची प्रचलित पद्धत बदलून अगोदर लस घेऊन नंतर नोंदणी करण्याची मागणी आरोग्य मित्र संघटनेचे अध्यक्ष चंदुलालजी बियाणी यांनी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्यासह शासन व प्रशासनाकडे केले आहे. पाहूया.
सध्या देशभरात महाराष्ट्रासह सर्वत्र लसीकरणाची मोहीम कोविड या रोगासंदर्भात वेगाने चालू आहे. महाराष्ट्र राज्य लसीकरण मोहीममध्ये सर्वत्र आघाडीवर आहे, परंतु एक बाब निदर्शनास आली आहे की लसीकरण केंद्रावर फक्त लस द्यायच्या अगोदर नोंदणी करून घेतली जाते व नंतर लस दिली जाते. परंतु निदर्शनास आल्यावर असं लक्षात आलं की फक्त काही नागरिक लसीची नोंदणी करून जातात व लस घेत नाही. हे फार मोठं नुकसानदायक व एक प्रकारची फसवणूक स्वतःची व शासनाची याद्वारे होत आहे. याकरता आरोग्य मित्र महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आम्ही या राज्याचे आरोग्यमंत्री नामदार राजेशजी टोपे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की अगोदर आरोग्य प्रशासनानं अगोदर लस द्यावी, नंतर नोंदणी करावी, असे आम्ही आवाहन करत आहोत.